नमस्कार, कसे आहात सगळे? मी मनीष काविणकर तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आणि आजच्या भागाची सुरुवात करतो, ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट साहित्यकार्ट. मागच्या भागात आपण लेखक वि वा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांच्याबद्दल जाणून घेतलं. जर तुम्ही आमचा तो भाग पाहिला नसेल तर इथे आय बटनवर क्लिक करून तुम्ही तो भाग पाहू शकता. मागच्या भागाप्रमाणे आजचा भाग देखील माहितीशीर आणि गमतीशीर असणार आहे. आमच्या प्रत्येक भागातून तुम्हाला काही ना काही शिकायला मिळतं, तसंच ह्या भागात देखील खूप काही शिकायला मिळणार आहे. आजच्या भागाची सुरुवात करण्याआधी जर तुम्ही नवीन असाल आणि आमच्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आमचे पुढचे भाग देखील तुम्हाला न चुकता पाहता येतील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या भागाला. आज आपण ज्यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत त्यांनी आपल्या आयुष्यात बऱ्याच भूमिका निभावल्या आणि त्या योग्यरित्या पार देखील पाडल्या. लेखक, कवी, नाटककार, संपादक, पत्रकार, चित्रपट निर्माते, शिक्षणतज्ज्ञ, राजकारणी आणि उत्कृष्ट वक्ते या इतक्या भूमिका आयुष्यात पार पाडणाऱ्या एखाद्या व्यक्तीबद्दल जाणून घेताना तुम्हाला खूप काही शिकायला भेटेल याची मी खात्री देतो. चला तर मग अजिबात वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला. प्रल्हाद केशव अत्रे म्हणजेच आचार्य अत्रे 13 ऑगस्ट 1998 रोजी पुरंदर तालुक्यातील कोडीत खुर्द या गावी त्यांचा जन्म झाला. त्यांचे वडील म्हणजेच केशव विनायक अत्रे हे लिपिक होते आणि काही काळासाठी सासवड नगरपालिकेचे ते सचिव देखील होते. MES म्हणजेच Maharashtra एज्युकेशन सोसायटी या हायस्कूलमधून सासवड येथून त्यांनी प्राथमिक व उच्च माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. 1919मध्ये फर्ग्युसन महाविद्यालयातून त्यांनी मॅट्रिक पूर्ण केले. पुणे विद्यापीठातून त्यांनी कला शाखेची पदवी घेतली आणि पुढे 1928मध्ये लंडन विद्यापीठातून TD ही शिक्षक पदविका घेतली. भारतात परत येण्यापूर्वी त्यांनी सिरिल बर्ट यांच्या हाताखाली प्रायोगिक मानसशास्त्राचा अभ्यास देखील केला. त्यांच्या आईचं नाव अन्नपूर्णाबाई केशव अत्रे होते, तर त्यांचा विवाह गोदावरी मुंगे यांच्याशी झाला. संयुक्त Maharashtra च्या चळवळीत आचार्य अत्रे यांची महत्त्वाची भूमिका होती. असंही म्हटलं जातं की आचार्य अत्र्यांच्या घणाघाती भाषणांमुळेच आपल्याला संयुक्त Maharashtra मिळाला. काही पुराव्यांनुसार असंही म्हटलं जातं की आपल्या राज्याला Maharashtra हे नाव त्यांनीच दिलं. 1923मध्ये अध्यापन, 1926मध्ये रत्नाकर, 1929मध्ये मनोरमा, 1935मध्ये नवे अध्यापन, तर 1939मध्ये इलाखा शिक्षक ही मासिके त्यांनी काढली. 1940मध्ये त्यांनी नवयुग हे साप्ताहिक वृत्तपत्र सुरू केले. त्यावेळी अत्रे काँग्रेसमध्ये होते.
त्यामुळे काँग्रेसची विचारसरणी या वृत्तपत्रातून स्वातंत्र्य मिळेपर्यंत मांडली जात होती. पुढे 1947मध्ये त्यांनी जय हिंद हे सांजदैनिक सुरू केले, तर 1956मध्ये त्यांनी मराठा हे दैनिक सुरू केले. मुंबईमध्ये सँडहर्स्ट हायस्कूलमध्ये इंग्रजी व गणित शिकवले, तर रॉबर्ट मनी स्कूलमध्ये वर्गशिक्षक होते. त्यानंतर फोर्टमधल्या न्यू स्कूलमध्ये संस्कृत शिक्षक म्हणून नोकरी केली. पुढे पुण्यातील कॅम्प एज्युकेशन सोसायटीच्या शाळेत 18 वर्ष मुख्याध्यापक म्हणून त्यांनी त्यांचं नाव लौकिक केलं आणि शाळेचा देखील खूप विस्तार केला. त्यावेळी त्यांना फक्त 35 रुपये पगार होता. मात्र ही शाळाच अत्र्यांच्या नाट्यलेखनाची, समाजसेवेची प्रयोगशाळा होती. जातीभेदाच्या भिंती फोडण्याचा मंत्र अत्र्यांना ह्या शाळेतच मिळाला. प्राथमिक शाळेसाठी नवयुग वाचनमाला व दुय्यम शाळेसाठी अरुण वाचनमाला या दोन क्रमिक पुस्तकांच्या माला लिहिल्या. 1937मध्ये पुणे नगरपालिकेत निवडून आल्यानंतर त्यांनी शिक्षकांसाठी गांधी ट्रेनिंग कॉलेज काढले. नवयुग या वाचनमालेद्वारे त्यांनी लिहिलेली शालेय क्रमिक पुस्तकं हे त्यांचं शैक्षणिक क्षेत्रातलं मोठं योगदान आहे. आदर्शांची पायमल्ली, मनाविरुद्ध मते मांडली की तुटून पडणे, चारित्र्य हनन, माहितीची शहानिशा करून न घेता प्रहार करणे अशा अत्र्यांच्या काही उणिवांवर बोट ठेवले जाते. आचार्य अत्र्यांच्या लेखणी इतकंच वाणीवरही जबरदस्त प्रभुत्व होतं. त्यांची भाषणं म्हणजे श्रोत्यांकरता मेजवानीच असायची. त्यांच्या सभांना खूप गर्दी व्हायची. त्यांची भाषणं करताना उभे राहण्याची पद्धत, हावभाव, कर्तृत्वशैली यांचा प्रभाव इतका होता की इतर अनेक वक्ते त्यांचं अनुकरण करायचे. अशा अत्रेंचे कोणासोबत वाद नसतील झाले तर नवलच. शंकरराव देव, एम. एम. जोशी, नासी फडके, श्रीम माटे, मामा वरेकर तर बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत झालेले वाद त्यांचे खूप गाजले. त्यातल्या त्यात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याशी झालेला त्यांचा वाद खूप गाजला. काही काळ ते Maharashtra विधानसभेत आमदारही होते. त्यांच्या काळातही विद्वान व साहित्यिकांबरोबर त्यांचे वादही खूप गाजले. तेव्हाचे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांनी त्यांचे रायटर अँड फायटर ऑफ Maharashtra असे वर्णन देखील केले आहे. तरी त्यांच्या काही निष्ठा पक्क्या होत्या. त्यापैकी एक म्हणजे सामाजिक बांधिलकी, समाजातील दुर्बल घटक, गोरगरीब, तळागाळातील माणसे, अज्ञजन, उपेक्षित, दलित यांचा आपल्या सामर्थ्यानिशी अत्र्यांनी सतत कैवार घेतला. मराठी रंगभूमीच्या इतिहासात आचार्य अत्रे यांना एक विशेष स्थान आहे. त्यांनी 22 पेक्षाही अधिक नाटकं लिहिली. विनोदी नाटकांची नवी परंपरा त्यांनीच घडवली. साष्टांग नमस्कार, मोरूची मावशी, लग्नाची बेडी, भ्रमाचा भोपळा, एकच प्याला ही त्यांची नाटकं सदाबहार अजरामर ठरली आहेत. निखळ विनोद हे या नाटकांचं वैशिष्ट्य आहे.
श्रीपाद कृष्ण कोल्हटकर आणि राम गणेश गडकरी यांनी समृद्ध केलेल्या मराठी विनोद परंपरेला आपल्या खेळकर विनोदाने अत्रेंनी वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. जीवनातील विसंगती आणि विकृतीवर बोट ठेवत आपल्या विनोदातून समाजाला हसवण्यासोबत रडवले देखील. मूकपट आणि बोलपटांच्या काळात मराठी रंगभूमीला वाईट दिवस आले असता नाटककार अत्रेंनी रंगभूमीला सावरत अत्रे पर्व निर्माण केले. अत्रे यांची चित्रपट कारकीर्दही खूप मोठी आहे. मास्टर विनायक यांनी दिग्दर्शित केलेल्या ब्रह्मचारी, ब्रांडीची बाटली या चित्रपटांच्या कथा आणि पटकथा त्यांनी लिहिल्या. पायाची दासी आणि धर्मवीर हे देखील त्यांचे गाजलेले चित्रपट. इथेच न थांबता पुढे त्यांनी अत्रे पिक्चर्स ही संस्था स्थापन केली. साने गुरुजींच्या कथेवर आधारित श्यामची आई या चित्रपटाची निर्मिती व दिग्दर्शन त्यांनी केले. या चित्रपटाला राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून पहिले सुवर्ण कमळ मिळाले. शिवाय महात्मा फुले यांच्या जीवनावरील चित्रपटाची निर्मिती त्यांनीच केली. त्यांच्या बऱ्याच चित्रपटांमध्ये विनोद आणि सामाजिक आशय यांचं मिश्रण आढळून येतं. गीतगंगा, झेंडूचे फुले ही त्यांची गाजलेली काव्य आहेत. तर अशा गोष्टी अशा गमती, कशी आहे गंमत, कावळ्यांची शाळा, फुले आणि मुले, बत्ताशी आणि इतर कथा हे त्यांचे कथासंग्रह प्रसिद्ध आहेत. कऱ्हेचे पाणी हे त्यांचं आत्मचरित्र असून याचे एकूण 5 खंड आहेत. चांगुणा आणि मोहित्यांचा शाप ह्या त्यांच्या कादंबऱ्या आहेत. या व्यतिरिक्तही त्यांची आणखी 40च्या वर पुस्तकं आहेत. आचार्य अत्रे हे महाकवी कालिदास आणि गानअवलिया तानसेन अशी 2 नाटके देखील बालगंधर्वांसाठी लिहिणार होते. त्यातले महाकवी कालिदास यांच्या माहितीचा संपूर्ण व्हिडिओ आम्ही देखील बनवला आहे. जर तुम्ही अजूनही महाकवी कालिदास हा भाग पाहिला नसेल तर इथे आय बटनवर क्लिक करून तुम्ही पाहू शकता किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंकही तुम्हाला मिळेल. संत नामदेव, संत जनाबाई ही नाटके छोटा गंधर्व आणि जयमाला शिलेदार यांच्यासाठी लिहिणार होते. दत्ता भट यांच्यासाठी ते महात्मा फुले हे नाटक लिहिणार होते, पण त्यांच्या निधनाने हे सर्व साहित्य अधुरे राहिले. 1960 सालापासून सुरू असलेल्या विष्णुदास भावे यांच्या स्मरणार्थ सांगलीची अखिल भारतीय नाट्य विद्यामंदिर समितीतर्फे विष्णुदास भावे पुरस्कार आचार्य अत्रेंना देण्यात आला होता. आचार्य अत्रे यांना स्वतःला फारसे पुरस्कार मिळाले नाहीत, तरी आज त्यांच्या नावाने काही संस्था पुरस्कार देत आहेत. त्यात आचार्य अत्रे प्रतिष्ठान पुणे यासारख्या संस्थांचा समावेश आहे. शिवाय दरवर्षी 31 ऑगस्ट रोजी म्हणजे आचार्य अत्रे यांच्या जन्मदिनी सासवड येथे आचार्य अत्रे साहित्य संमेलन भरवले जाते. या संमेलनात आचार्य अत्रेंच्या नावाचे काही पुरस्कार देखील दिले जातात. तसेच अशोक हांडे यांची संकल्पना असलेला अत्रे अत्रे सर्वत्रे हा अत्रे यांची संगीतमय जीवनकथा सांगणारा कार्यक्रम देखील आहे. 1942मध्ये झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते.
तसेच बेळगाव येथील 38व्या मराठी नाट्य संमेलनाचे आणि 10व्या मराठी पत्रकार संमेलनाचेही अध्यक्षपद त्यांनी भूषवलं होतं. अशा अत्र्यांच्या निधनानंतर आजही अनेक संस्था त्यांच्या नावाने समाजकार्य आणि साहित्यकार्य करत आहेत. त्यांच्या नावाने नाट्यगृह, सभागृह Maharashtra त उभे आहेत. त्यांच्या सन्मानार्थ त्यांचे पुतळे देखील उभारले आहेत. आचार्य अत्र्यांवर देखील बरीच पुस्तकं लिहिली गेली, जसं की सुधाकर वढावकर लिखित अत्र्यांचं अंतरंग, शिरीष पै लिखित आचार्य अत्रे जेव्हा विद्यार्थी होते, अप्पा परचुरे लिखित आठवणीतले अत्रे, अशी आणखी बरीच पुस्तकं त्यांच्यावर लिहिली गेली. आपल्या एकाच आयुष्यात वेगवेगळ्या भूमिका पार पाडत आणि त्या भूमिकांचा ठसा उमटवत आचार्य अत्रे यांनी 13 जून 1969 रोजी मुंबईमधील वरळी येथे शेवटचा श्वास घेतला. पण त्यांचं लिखाण मराठी साहित्यात अजरामर झाले. तर कसा वाटला आजचा भाग? आशा करतोय की आजच्या भागात खूप काही शिकायला मिळालं असेल. हा भाग संपूर्ण पाहिलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो. जर आमचा हा साहित्य आणि साहित्यिक जपण्याचा प्रामाणिक प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा भाग जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, तुम्ही आचार्य अत्रेंचं कोणतं साहित्य वाचलंय किंवा वाचायला आवडेल हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.